marsangvi येथे तिरू नदीच्या पाण्यातील प्रवाहात वाहून गेल्याने मायलेकीचा करुण अंत. jalkot तालुक्यातील marsangvi येथील कौशल्या अजय वाघमारे वय 35 वर्ष व रुक्मिणी अजय वाघमारे वय 14 वर्ष या दोघी मायलेकी marsangvi येथीलच मरीबा वाघमारे यांच्या शेतातील कापूस वेचण्यासाठी मजुरीने जात होत्या. शेत नदीपलीकडे होते. शेताकडे जात असताना नदीमध्ये पाणी कमी होते. मात्र तिरू नदीमधील पाण्याचा प्रवाह अचानक वाढल्यामुळे या दोघीही पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून गेल्याने दोघीचाही करुण अंत झाला. ही घटना 3 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजेच्या दरम्यान घडली. या घटनेमुळे jalkot तालुक्यात शोककळा पसरली आहे. सदरील मायलेकी वाहून गेल्याची माहिती मिळताच गावातील काही नागरिक नदीपात्रात धावले व मायलेकीला काढण्याचा प्रयत्न केला, परंतु तोपर्यंत त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता.
हमारे छोक भैया हुआ है इनकी धार को नहीं मिले उनको, उन्हें बोले उनको.